बैलगाडा शर्यतीमुळे खिल्लारची सध्या मागणी वाढली आहे. महाराष्ट्राची संस्कृती म्हणून दारात एक तरी खिल्लार गाय असावी असं शेतकरी समजतात. त्यामुळे काही शेतकरी अजूनही पिढ्यानुपिढ्या खिल्लार गोवंशाची जपणूक करताना दिसतात. खिल्लार प्रसिद्ध होण्याचं मुख्य कारण म्हणजे इतर जातींपेक्षा ती खूपच चपळ आणि काटक आहे. त्यामुळे तिचा उपयोग ओढकामासाठी, शर्यतीसाठी केला जातो. आढळानुसार खिल्लारचे आटपाडी, म्हसवड, तपडी, नकली, खानदेश असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर रंगावरून कोसा, गाजरी, हरण्या आणि काजळी नावाने खिल्लार ओळखली जाते. खिल्लार प्रामुख्याने महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांच्या सीमेलगत असणाऱ्या कर्नाटकातील जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. खिल्लार गाय इतर गोवंशापेक्षा कमी दूध देतात अशी समजूत आहे, पण योग्य प्रकारे पैदास आणि संगोपन केल्यास चांगलं दुधाचं उत्पादन मिळू शकतं. आता आपण खिल्लार गायची काय वैशिष्ट्य असतात हे पाहूयात. खिल्लारच्या कपाळावर शिंगापासून नाकपुड्यापर्यंत खाज दिसत असल्याने कपाळ फुगीर दिसते. लांबट तोंड, टोकदार काळ्या किंवा गुलाबी नाकपुड्या, लांबट डोळे, टोकदार शिंगे, मजबूत वशिंड, काळी खुरे, त्वचा मऊ आणि तुकतुकीत असते. चेहऱ्याच्या तुलनेत कान लहान व शेवटी टोकदार असते. मान लांब व रुंद असते. आखीव रेखीव उंचीपुरी चपळ बांध्याची भक्कम शरीरयष्टीचे खिल्लार बैल अथकपणे ओझे वाहून नेऊ शकतात. बैल मजबूत व तापट असल्याने हा गोवंश शर्यती व शेतीच्या कामासाठी सर्वोत्कृष्ट मानला जातो. दुष्काळी परिस्थितीत तग धरून राहण्याची क्षमता असल्याने या बैलांना बाजारात चांगली मागणी आणि किंमतही असते. रंगानुसार खिल्लारची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर ज्या बैलाची किंवा गायीची शिंगे, डोळ्याचा कडा, पापण्या, नाकपुडी, खूर, शेपूटगोंडा काजळाप्रमाणे गडद काळे असतात व शरीर पांढरे शुभ्र असते त्यांना काजळी खिल्लार असं म्हणतात. कोसा खिल्लारमध्ये कोसा हा एक प्रकारचा रंगच असून हा रंग फिकट बाजरीच्या रंगासारखा असतो. चेहऱ्यावरील ठिपक्यामुळे हे खिल्लार आकर्षक आणि लक्षवेधी ठरतात. सांगली जिल्ह्यातील आटपाडी, जत, कवठे महांकाळ व सोलापूर जिल्ह्यातील काही भागात तर कर्नाटक राज्यातील चडचण व आजूबाजूच्या प्रदेशात या जातीची पैदास मोठ्या प्रमाणावर केली जाते. हरण्या खिल्लार उपजातीचे नाव तिच्या रंगावरून पडले आहे. या प्रकारच्या खिल्लारचे सर्व गुणधर्म इतर खिल्लारसारखेच असतात. फक्त शरीराच्या तांबूस म्हणजेच हरणासारख्या रंगामुळे या खिल्लारला हरण्या खिल्लार असं म्हणतात. इतर खिल्लारच्या तुलनेत या जातीच्या खिल्लारची संख्या कमी आहे. रंगानुसार खिल्लारचा चौथा प्रकार आहे गाजरी खिल्लार. गाजरी खिल्लारची शिंगे, डोळ्याचा कडा, पापण्या, नाकपुडी, खूर, शेपूटगोंडा फिकट गुलाबी रंगाच्या असतात, तर शरीर पांढरे शुभ्र असते. अशी खिल्लारची वैशिष्ट्ये ओळखून उत्तम पैदाशीसाठी खिल्लार पालकाने आपली गाय खिल्लारच्या कोणत्या उपजातीत मोडते हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच त्या उपजातीच्या वळूची निवड केली पाहिजे, तरच जातीवंत खिल्लाराचं जतन आणि संवर्धन होईल. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ताच फॉलो करा.